समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना आत्मविश्वास, सातत्य आणि जबाबदारी या त्रिमूर्तींचा प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, असं मत लातूर येथील प्रख्यात प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांनी व्यक्त केलंय. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या वडूज येथील सक्सेस पॉइंट इंटिग्रेटेड अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण आणि सत्कार समारंभात ते बोलत होते. व्यासपीठावर पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, भाजपचे तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण, सेवानिवृत्त सहाय्यक निबंधिका विजया बाबर, संस्थेच्या अध्यक्षा सुचिता चव्हाण, डॉक्टर SD Kumbhar, doctor Santosh Deshmukh, Sambhajirao Badal, doctor Avadhoot Chavan, माजी प्राचार्य CR Godse, Dasharath Godse, Tanaji Vaydande, Satish Chavan यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर लहाने म्हणाले, गरिबी ही शक्ती असून ती कधीही प्रगतीच्या आड येत नाही. कष्टानं परिस्थितीवर मात करता येते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी कोणताही न्यूनगंड मनात ठेवू नये. कष्ट आणि इमानदारीनं मिळणारं यश चिरकाल टिकतं. अभ्यास करणं हे सोपं काम आहे, मात्र त्यासाठी जबाबदारी, सातत्य आणि आत्मविश्वास महत्वाचा आहे. आपणाला मिळणाऱ्या यशाचा सर्वाधिक आनंद आपल्या आईवडिलांना होतो. त्यामुळे आईवडिलांचे नेहमी आशीर्वाद घ्यावेत, त्यातून आपणाला वेगळी ऊर्जा मिळते. श्री सोनवणे म्हणाले, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जिद्द आणि चिकाटी कायम ठेवावी. आपणाला मिळालेलं यश हे आपल्या भूमीचं नाव सर्वदूर करणार असतं. सुचिता चव्हाण यांनी प्रास्ताविक केले. चंद्रकांत कोकाटे यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर अवधूत चव्हाण यांनी आभार मानले. दरम्यान, प्रत्येकाच्या जीवनात आईवडिलांचे किती महत्व आहे ते डॉक्टर लहाने ओघवत्या शैलीत अगदी मुद्देसूदपणे सांगत होते. त्यांच्या आईबद्दलच्या आठवणी सांगत असताना ते भावूक झाले. यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले. आईवडिलांबद्दल महती ऐकत असताना उपस्थितही भावूक झाले होते.
माणसं कुठली सवय नाही, काही नाही. बघा, माझ्या बायकोच्या मैत्रीण आहेत हो, भानगड इथं आहे. तुम्हाला हे माहिती आहे का? हां, कार्यक्रमात जात कसं नाहीस तू? बाप्पा जातो, गुपचूप जातो. काय जे म्हणायचं ते म्हण, किती वेळ लागू दे. हां, त्याच्यामुळे ते खूप मोठं लग्गा लावून आलो इथं. तुम्हाला काय सांगू आता? हो हो, बायकोची मैत्रीण म्हणजे फार अवघड असतं मित्र, माहीत आहे ना? हां, सगळ्यांनाच माहिती आहे. लागली ना? तर सक्सेस अकॅडमीचा आजचा हा दिवस, त्यांच्या क्लासचं उद्घाटन झालं असं मी ऑफिशियली जाहीर करतो, कारण तुमच्या अब्सेन्समध्ये उद्घाटन करून आलो आहे. सोनवणे साहेब सांगत होते की मी कापाकापी कर डॉक्टर आहे. खरंच तुम्हाला सांगतो, माझ्याकडे ह्या जगातलं सगळ्यात सुंदर कापणे आणि सुंदर जोडण्याची डिग्री माझ्याकडे आहे. जगातलं सगळ्यात चांगलं ही डिग्री माझ्याकडे आहे. आणि मी जे कापतो ते कुठून कापतो कुणालाच कळत नाही, जोडतो ते पण कुणाला कळत नाही. अशा प्रकारचा डिग्रीचा मी डॉक्टर आहे. त्यामुळे मला खरंच सुंदर कापता येतं, सुंदर जोडता येतं. आत्ता पण किती एक सुंदर कापून आलो आहे, उद्घाटन करून आलो आहे. आणि तुम्हाला मी काय सांगणार, तुम्हाला मी काय बोलणार, परत मी फक्त विद्यार्थ्यांना फोकस करणार आहे आणि विद्यार्थ्यांना फोकस करून मी काही मांडणी करण्याचा प्रयत्न करणार आहे. मॅडमचं, सुचता मॅडमचं, चव्हाण सरांचं चाललं होतं, ते पण डॉक्टर आहेत. बरीचशी डॉक्टर मंडळी व्यासपीठावर बसलीत. ह्या सगळ्यांची मला खूप भीती वाटते, कारण मी लहान आहे. ही सगळी मोठी मोठी लोकं इथे बसलीत. पण तुम्हाला मी असा गडबडीचा डॉक्टर का आहे हे सुरुवातीला सांगतो. मी दररोज दररोज 10 कमीत कमी ते 12 दररोज ऑपरेशन करतो, दररोज. आणि या घडीला माझ्याकडे 350 ऑपरेशन वेटिंगवर आहेत. 350 ऑपरेशन वेटिंगवर आहेत. 350 ऑपरेशन वेटिंगवर असणारा एकही भारत देशामध्ये प्लास्टिक सर्जन नाही, एक पण. हा मी आहे. ओके, मी पहाटेचे 4:45ला काम करतो. 27 वर्ष झालं मी प्रॅक्टिस करतो, 27 इयर्स. मी आता अर्ध्याहून जास्त म्हातारा आहे. 27 इयर्स ही माझी प्रॅक्टिस आहे. मी दररोज पहाटे 4:45ला कामाला लागतो. 4:45 म्हणजे 4:45, आणि संध्याकाळी 6:30ला मी पहिला श्वास घेतो. पहाटेचे 4:45 ते संध्याकाळचे 6:30 एकदाही श्वास न घेता काम कसं करायचं हे तुमच्यापैकी कुणालाही बघायचं असेल, कुणालाही, तर एक दिवस माझ्यासोबत राहायचं. एक दिवस पहाटेचे 4:45 ते संध्याकाळी 6:30. तुमचं 1 किलो वजन कमी नाही झालं, तुमचं जर 1 किलो वजन कमी नाही झालं तर मला विठ्ठल लहाने म्हणायचं नाही. माझं ओपन चॅलेंज आहे, कुणी पण या, कुणी पण तुम्ही.
ज्यांनी रयतेच्या मनावर राज्य केले अशा छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करत आज मी आपले दोन शब्द सुरू करणार आहे. कर्तृत्ववान सिद्ध करण्यासाठी संघर्षमय जीवन असावं लागतं आणि मोठं होण्यासाठी, मोठा माणूस होण्यासाठी मोठं मन असावं लागतं. असंच कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आणि ज्याचं मनही मोठं आहे असं व्यक्तिमत्व आज आपल्याला आपल्या या पारितोषिक वितरण सोहळ्याच्या निमित्तानं डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांच्या स्वरूपात आपल्याला आज आपले प्रमुख अतिथी म्हणून लाभले आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करते. माझा थोडक्यात परिचय सांगते, सगळ्यांना मी परिचित आहे. शैक्षणिक प्रवास हा माझा 16 वर्षाचा. नाव आहे Suchita Avadhoot Chavan. Bachelor of Engineering from Pune University आणि B.Ed हे केलं मी शिवाजी युनिव्हर्सिटी. 16 वर्षांच्या शिक्षणाच्या प्रवासामध्ये माझ्या असं लक्षात आलं, खटाव तालुक्यामध्ये अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांना जर आपण त्यांच्या करिअर, जिथं करिअर सुरू होते 7वीपासून जर आपण त्यांना मार्गदर्शन केलं तर आपल्या खटाव तालुक्याचं नाव नुसत्या महाराष्ट्र राज्यात किंवा जिल्ह्यात न होता आपल्या देशामध्ये पोहोचेल. या एका संकल्पनेनं मी 2019-20मध्ये आपण सक्सेस पॉईंट कोचिंग क्लासेस याची स्थापना केली. त्याच्यानंतर 15 विद्यार्थ्यांवर सुरू झालेलं हे युनिट आज याच्यामध्ये 160हून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि याचं सर्व श्रेय जातं.
सर्व श्रेय जातं माझं शिक्षक वृंद, जो माझ्यावर 15 विद्यार्थ्यांपासून विश्वास ठेवून आज आम्ही त्यांना 160 क्रॉस केलेले आहेत. आणि याच शिक्षक वृंदांचं माझ्याबरोबर असलेलं जे कोऑर्डिनेशन आहे त्याचाच एक भाग म्हणून आज आपण इथं जे पारितोषिक वितरण सोहळा आयोजित केलेला आहे. आपल्या क्लासेसच्या, ज्याचं आपण आज उद्घाटन केलं, success point integrated academy coaching क्लासेसचं आपण नाव बदलून त्याची आपण ह्यावर्षी अकॅडमीला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या 4 बॅचेस क्लासेसच्या, माध्यमिक शाळेतल्या 4 बॅचेस पासआउट झालेल्या आहेत. 2 बॅचेस आमच्या उच्च माध्यमिकच्या पासआउट झाल्या आहेत. त्याच्यामधल्या पहिल्या वर्षीचे 12वीचे विद्यार्थी हे आमचे आपलं सांगलीचं वालचंद कॉलेज जे गव्हर्नमेंटचं आहे तिथं पहिल्या वर्षी आमचा विद्यार्थी गेला. यावर्षी माझा पहिला टॉपर जो आहे तो पुण्याच्या VIT कॉलेजला AIML या ब्रांचसाठी सिलेक्ट झाला. म्हणजे 97चा टॉपर आपण यावर्षी दिला आहे. दोन्ही वर्षी उच्च माध्यमिकचे हायर म्हणजे उच्च माध्यमिकचे 12वीचे रिझल्ट आहे, ज्यामध्ये शिवाजी सायन्स कॉलेज वडूजमध्ये आहे, त्या कॉलेजमधले दोन्हीही टॉपर हे आपल्याच क्लासेसने दिलेले आहेत. गेल्या वर्षी आपला टॉपर होता रामकृष्ण शिंदे आणि यावर्षी आपली वैष्णवी जाधव ही टॉपर आहे. सर्वात शेवटी सांगावं लागतं की एक छोटंसं रोपट्याने सुरुवात केली होती आणि त्याचा एक मोठासा वटवृक्ष होताना खूप समाधान वाटतंय. आणि माझ्यावर जे माझे विद्यार्थी किंवा आमच्या पूर्ण युनिटवरती जे माझे विद्यार्थी आणि पालकवर्ग विश्वास दाखवत आहेत, या विश्वासाला कायमच सक्सेस पॉईंट इंटिग्रेटेड अकॅडमी सार्थ ठरेल आणि 2 वर्षात तुम्हाला COEP government, VJIT Mumbai अशा सर्वच ठिकाणी आपले विद्यार्थी पात्र झालेले दिसून येतील असा मी विश्वास तुम्हाला सर्वांना देते आणि माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि AS Mulla, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.